देवेंद्र फडणवीस म्हणजे एक निष्कलंक, कुठलाही स्वार्थ नसलेला, स्वतःचं काही कारखानदारी नाही, सहकार क्षेत्र नाही, निस्वार्थ भावनेनं समाजासाठी आणि राज्यासाठी काही करावं असं वाटणारा एक व्यक्ती आहे. ते मुख्यमंत्री राहिले त्या काळात भरपूर पारदर्शकता राहिली. सगळे कामं त्यांचे जे काळात झाले ते कुठलाही स्वार्थ न ठेवता, इतर जे पक्षाचे लोक आहेत जे सत्तेवर येतात त्यांचं काहीतरी स्वतःचा भाऊ, मुलगा, कोणा आई वडील, त्यांचे नातेवाईक यांनाच सुधारण्याचा, त्यांचे कारखाने चालले पाहिजे, त्यांचे सरकार बँका चालल्या पाहिजे, त्यांनाच टेंडर मिळाले पाहिजे, त्यांना जर असं काहीतरी त्यांच्या देवख्यात राहतं. पण तसं फडणवीसांचं काही नव्हतं. त्यांचं एक धोरण म्हणजे समाजासाठी, राज्यासाठी, या देशासाठी काहीतरी करावं असं त्यांचं नेहमी त्यांच्या डोक्यात राहिलं.
स्वच्छ प्रतिमा त्यांची, तोपर्यंत त्यांच्यावर असं कुठल्याही प्रकारचा आरोप नाही वगैरे काही नाही.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री पाहिजे होते, मग कामं पण झाले असते. जसं मागच्या 5 वर्षात अपेक्षित कामं झाले, शेतकरी खुश होता, सर्वसामान्य पण खुश होता, तसं पाहिजे होतं. बाजार भाव पण अपेक्षित चांगला मिळाला. कापसाला हायेस्ट भाव होता, 12,000 रुपये भाव आम्ही विकला कापूस स्वतः, चांगला भाव मिळाला होता त्यावेळेस.
अत्यंत चांगल्या प्रकारचे काम महायुतीच्या माध्यमातून झालं. देवेंद्र फडणवीस एक Maharashtra च्या हिताचं राजकारण, विकासाचं राजकारण म्हणून त्यांच्याकडं संबंध Maharashtra बघतोय. कुठल्याही जातीपातीला थारा न देता सर्वसमावेशक असं नेतृत्व Maharashtra ला प्रथमच प्राप्त झालेलं आहे.